औरंगजेबाचे ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंडे पेटवत आहेत या राज्यात मोहनराव भागवत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि त्यांच्या लोकांच्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या ही दृश्य आम्ही पाहण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर पाहिली असतील तर दंगलखोर कोणत्या पक्षाचा कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा कोणत्या पंथाचा कोणत्या गटाचा हे न पाहता महाराष्ट्रासारख्या राज्यातली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ते कठोर पावलं उचलते कारवाया फक्त भीमा कोरेगाव हेल्गार बर का माओवादी ह्यांच्यावर करून चालत नाही महाराष्ट्र राज्य वेठीच आहे प्रत्येकावर व्हायला हे दंगल पेटवणारे कोण आहेत त्यांना कोणाची प्रेरणा आहे आणि दंगली का पेटवल्या जात आहेत हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत संशोधनाचा विषय आहे होळीलाही वातावरण खराब केलं राजापुरात काय घडलं अन्य भागात काय घडलं होळीला होळी सारख्या सणांना कधी या महाराष्ट्रात दंगली उसळल्या नव्हत्या उद्या गुढीपाडव्याला दंगली उसळण्याचा प्रयत्न करतील आपलेच लोक आणि काल औरंगजेबाचा औरंगजेबाचे ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवत आहेत या राज्यामध्ये बाबरीच उदाहरण देताय कि बाबरी प्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू आमचं असं म्हणणं आहे सरकार तुमचं आहे ना नरेंद्र मोदी तुमचे आहेत देवेंद्र फडणवीस तुमचे आहेत दंगली कशाला करताय सरकारनं सरकारने जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी तुमचंच सरकार आहे तुमच्या विचारांचं सरकार आहे तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे मोहनराव भागवत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी का खबर असेल ती आणि त्यांच्या लोकांच्या त्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये आम्ही वारंवार सांगतो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्याच ते मेमोरियल एक औरंगजेब आला एक अफजल खान इथे आला एक शाहिस्त खान इथे आला आणि इथून परत नाही गेला मावळ्यांनी छत्रपतींनी संभाजी राजांनी त्याची कबर इथेच खणली हे महाराष्ट्राच्या शौर्याच एक प्रतीक आहे पण राष्ट्रीय स्वयंसेवक ची विचारधारा अशी आहे तर भाजपची की छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि राजांचं महत्व कमी करायचं ही त्यांची पहिल्यापासूनची विचारधारा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे भाजपचं कधीच शौर्याचं आणि विजयाचं प्रतीक नव्हतं आणि नाही त्याच्यामुळे आधी विलन संपवला की हिरो आपोआप संपतो त्याच्यामुळे विलन वरती हल्ला करून महाराष्ट्राच्या हिरोना संपवायचं हि बहुतेक यांच एक भूमिका दिसते महाराष्ट्राच्या जनतेनं या कारस्थानापासून सावध राहायला पाहिजे आता विषय राहिला बाबरीचा एकोणीशे ब्याण्णव एक्याण्णव तो लढा त्या आंदोलन वेगळं होत आणि बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट हे तेव्हा काय म्हणाले होते बाबरीच आंदोलन सुरू होण्याआधी आणि नंतर हे जरा ह्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे काय भूमिका सांगू नये आम्हाला बाळासाहेब ठाकरे माहिती आहे बाळासाहेबांचं स्पष्ट मत होतं आम्हाला फक्त बाबरीमध्ये इंटरेस्ट आहे आम्हाला एक बाबरी द्या बाकी सगळ्या मशीद आणि कबरी तुमच्या आहेत आम्ही तिकडे ढुंकून बांगणार नाही फक्त अयोध्येमध्ये मध्ये श्रीराम मंदिर उभं करू आम्ही आणि ते सुद्धा जिथे अतिक्रमण झालं आक्रमण झालं त्या जागेवर आम्हाला एका बाबरीचा संबंध आहे बाकी आमचा कोणत्याही मशिदी किंवा कबरीशी आम्ही आमचा हस्तक्षेप असणार नाही या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान यांनी सामंजस्याने राहायला पाहिजे तर हा देश राज्य टिकेल ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती बाळासाहेबांचा लढा हिंदुत्वाचा हा राम मंदिराचा होता आणि त्यासाठी बाबरीचं जे काही आम्ही पतन केलं त्या के ते त्यासाठी केलं रोज उठून एक मशीद पाडायची आणि कबर तोडायची हे हिंदुत्व तो माननीय बाळासाहेब ठाकरेंनी कधी लोकांपर्यंत रुजवलं नाही आणि आम्हाला दिलं नाही जर मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात बाहेरून येऊन लोक दंगा पेटवत आहेत प्रचंड जाळपोळ होते याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्र्यांचं गृह खातं तो गृहमंत्री म्हणून ते अपयशी आहेत फेल्युअर आहे राज्यात विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना मुख्यमंत्री कायदा सुव्यवस्थेवरती गर्जना करत असताना जर अशा प्रकारचा दंगा त्यांच्या मतदारसंघात होत असेल तर हे करणारे कोण आहेत पण माझा याच्यावर विश्वास नाही गेले दोन दिवस मी नागपुरात विश्व हिंदू परिषद बजरंग दल या गटाचे लोक समोर येऊन भडकवणारी वक्तव्य देताना मी पाहतोय वृत्तवाहिन्यावर पाहतोय वृत्तपत्रात पाहतोय इशारे देत आहेत धमक्या देत आहेत इथे बाहेरून आलेले लोक नाहीत ना लोक्याला ना म्हणजे त्यांची जी काय ओळख आहे का लोक्याला खूप तेल वगैरे लावून चकचकीत असं बरं का किती तेल मग ते नक्की विश्व हिंदू परिषदेचे लोक आहेत किंवा संघाचे लोक आणि ते नागपूरचे आहेत चेहरे कळतात ना, ना आणि हे चेहरे देवेंद्रजींना नक्कीच माहीत असणार कोण आहेत ते हे अशा प्रकारे दंगली घडवतात भडकवण्यासाठी आधी हिंदूंवर हल्ले केले जातात ही हा एक नवीन पॅटर्न निर्माण केलेला आहे हा नवीन पॅटर्न कोणाची हिंमत आहे ते अशा प्रकारे काम करण्याची नागपूरात किंवा मुंबईत मला वाटत नाही हा एक दंगल पॅटर्न महाराष्ट्रामध्ये नवीन किंवा देशात नवीन निर्माण झालेलं आहे आधी हिंदूंच्या डोक्यामध्ये भय निर्माण करायचे त्यांच्यावरती हल्ले घडवायचे आणि मग त्यांना दंगलीसाठी प्रवृत्त करायचे आणि मग अख्ख्या राज्यात देशात दंगले पेटवून दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकींना सामोरं जायचं हा नवीन दंगल पॅटर्न निवडणुकीतला तयार झाला बरं टेक आम्ही त्यांचं स्वागत करतो हे सांगण्यासाठी आम्हाला महामहोपाध्याय देवेंद्रजी फडणवीस यांची तशी गरज नाही महाराष्ट्रामध्ये महिमा मंडळ शिवरायांच होणार ना आणि ते होतच राहणार जगभरात होणार आणि कबरीचं उदात्त करण औरंगजेबाच्या कोणी करत नाहीये तुमचेच लोक करतायत तेच खुदळफाडीकून फिरतायत आसपास हे आतापर्यंत झालं नव्हतं तो शौर्याचा इतिहास एकदा मान्य केल्यावरती तुमचे लोक जे फाडगून फिरतायत त्या सगळ्यांना मकोका लावा ना ती संघटित गुन्हेगारी आहे